नमस्कार. बऱ्याच दिवसानंतर आज आपण अशा वस्तादांकडे आलो की ज्या वस्तादानं देशातील टॉप नंबरचा पहलवान घडवलाय. आज त्यानं हरियाणा, पंजाब, दिल्ली, महाराष्ट्र, अख्ख्या भारतामध्ये नाव केलेलं आहे. पैलवान Sikandar Shaikh यांचे पहिले गुरु म्हणजे चंद्रकांत काळे वस्ताद. वस्ताद नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आभारी आहोत, तुम्ही वेळ दिलात. धावपळीच्या युगामध्ये आज तालीम वगैरे, तुम्ही शेती वगैरे सगळं सांभाळताय, पण त्यातनं वेळ दिलात त्याबद्दल तुमचं खरोखर मनापासून आभारी आहे. वस्ताद, गेल्या अनेक वर्ष तुम्ही कुस्ती क्षेत्रात काम करताय. आज मोहोळमध्ये तालीम आहे की बरेचसे वस्ताद आहेत की एखादा चांगला पहलवान आपल्याकडेच राहावं, कारण त्या पहलवानामुळे आपल्या तालमीचं नाव होते आणि त्या पहलवानामुळे आपल्या तालमीतले बरेचसे कुस्त्या कुस्ती मैदान पडत असतात. पण तुम्ही असे एक आदर्श वस्ताद आहे की तुमचा एखादा पट्टा चांगला झाला की पुढं त्याला चांगली जोड मिळावी आणि चांगली प्रगती व्हावी या उद्देशानं तुम्ही चांगल्या तालमीत पुढं मोठ्या तालमीत जे की बाबा त्याला लढती मिळू शकतील अशा तालमीत पाठवताय. उदाहरणार्थ झालं तर पैलवान Sikandar Shaikh लहानपणापासून तुमच्या तालमीतच आणि आताचा रोहन पवार तो बी तुमच्या तालमीत गेले 1-2 वर्ष झालं तुम्ही गंगावेशमध्ये पाठवलात. पैलवान Sikandar Shaikh यांना पण गंगावेशमध्ये पाठवलात. याच्या पाठीमागचा हेतू काय तुमचा की बाबा त्या पहलवानाला तिथं पाठवलात?
नाही, आमच्यापाशी एक 10,000चे 15,000 जोडीपत्र पोर आहेत, मोठी पोरं नाही ते पकडीला, त्यामुळं आम्ही त्याची प्रगती व्हावी, त्याचं नाव कमावं, चार पैसे मिळावं, त्याची वाहवा व्हावे, त्यामुळं आम्ही जिथं चांगले तालीम योग्य वाटते.
हम्म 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 हम्म
आता उदाहरणार्थ विश्वासदादा हरवले, हे आमचं त्यांचं चांगलं जिव्हाळे संबंध आहेत, त्यामुळे आम्ही तिथं Sikandar शेखला तिथंच पाठवलं आणि रोहन पवारला म्हणलं तिथं आमचं संबंध चांगलं आहे, तर कुस्ती मेहनत चांगली होईल, मैदानाला बी कुस्त्या तो चांगला करतो, आता तिथं तू राहा, मग ते बी तिथं पाठवलं.
हम्म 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 हम्म. आता कोणकोणते पैलवान असे मोठे पैलवान तुम्ही घडवलात म्हणजे या वस्ताद या कारकिर्दीमध्ये?
आता माझ्यापाशी बरेच पैलवान, आता माझ्यापाशी तालमीत राहिलेले 40-45 पोरं भरती झाली.
आर्मीमध्ये, पोलीसमध्ये?
पोलीसमध्ये आहे ते एक 10-12, आर्मीमध्ये आहे ते, SRP मध्ये आहे ते, SRP मध्ये एक 4-5 आहे ते, पोलीसमध्ये 7-8 आहे ते.
होय का? हा, बर, हा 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 हा.
मग इथनं तालमीत राहून जे जे नाजूक परिस्थितीतले राहून इथले इथं जवळच्या जवळ राहून प्रॅक्टिस करून आपले त्यांच्या त्यांच्या मार्गाला ते लागले.
हम्म हम्म हम्म
आणि एखादा मोठा पैलवान असा घडलाय, Sikandar Shaikh म्हणा, रोहन पवार म्हणा, अनेक दुसरे बरेच पैलवान आपल्या भागातले ते, पण सगळ्याचे नाव घेणे आता शक्य नाही.
हम्म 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 हम्म. आता येणाऱ्या 1-2 वर्षामध्ये किंवा चालू घडामोडीला आता महाराष्ट्र चॅम्पियन तो आहेच, परंतु आणि 2 वर्षानं तो टॉपला पैलवान चांगलं चालणार असं मला वाटते रोहन पवारकडनं, कारण आता जो बघतोय त्याचा परफॉर्मन्स खूप चांगला आहे. तो पहिल्यापासून असंच होता का म्हणजे कुस्तीमध्ये?
नाही, माझ्यापाशी आलता मागले आला तेव्हा एक 700 ते 1000, 700ची 500ची जोड होती माझ्यापाशी नवीन आलता.
बर बर. हा.
आधी ते गावात होता किंवा बाहेर कुठल्या तालमीत होता मला माहित नाही.
हम्म.
माझ्यापाशी एक 700-500 रुपये जोड होती. माझ्यापाशी आले एक 2 वर्षात ती चांगला जोड आली, 5000ची जोड झाली डायरेक्ट 2 वर्षात.
हम्म. हम्म.
आता तरी ते चांगल्या वरच खेळा 15, 20, 25 हजार जोडीत एकदम चांगली जोड झाली आता.
हम्म. बरं, तसं बघायचं झालं तर Sikandar Shaikh आता तुमच्या तालमीत म्हणजे एक अंगणवाडी बालवाडी म्हणू शकतो आपण, तिथनं सुरुवात केलेली. कितव्या वर्षी तो तिकडे गंगावेश तालमीत गेला?
गंगावेशमध्ये 25, 20, 25 हजार जोड झाल्यावर गंगावेशमध्ये आम्ही पाठवला.
म्हणजे तुमच्या इथे किती वर्ष होतं?
ते लंगोट लावाला वडिलाचे वडील यायचं सकाळ रोज मेहनतीला मोहोळला फाटे तालीम होती तिथे.
हम्म. हम्म. हम्म.
वडिला संघ यायचा ते एक तिसरी चौथीला असताना यायचा.
बर. हम्म.
तेव्हापासून ते आपल्याकडे जे होता चांगली मोठी जोड झाल्यावर म्हणलं आता तुला कोणी तर पकडीला नाही, मग कोल्हापूरला नेऊन सोडला आम्ही त्याला ईश्वरदादापाशी.
हम्म. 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 हम्म.
तिथनं मग ते आता पंजाब हरियाणा गाजवलं सगळं.
गाजवलं.
ते पहिलवान लहानपणापासून माझ्याकडेच 25-30 हजार जोड.
तुमच्या इथे किती वर्ष होता?
तिथनं गेल्या गेल्या त्यानं मला वाटतं दोरवड, संतोष दोरवड संघच कुस्ती हरवलं बघा त्याला सामन्यात त्यानं.
होईपर्यंत. हम्म. बर बर बर.
एवढी मोठी जोड इकडं कुणाला सगळं ऐकणं झालं भागात मगच घालवला.
हम्म. हम्म.
आता रोहन पवार बी इकडे भागात कुणा संग ऐकणं झाल्यावर म्हणलं आता तो तुझी प्रगती काय तर होईल, इथं राहून माझ्यापेक्षा राहून माझ्या नावाचं काय नाही, तुझं काय तर भवितव्य घडलं पाहिजे.
हम्म. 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 काही दिवस तो मुंडे आबाच्या तालमीत पण होता, म्हणजे गंगावेशला गेल्यानंतर मग मुंडे आबाच्या तालमीत गेलं का तुमच्या इथनं मुंडे आबाच्या तालमीत गेलं मग नंतर गंगावेशला गेलं?
गंगावेश म्हणलं आधी पाठवलं, इथं कोणा संग तर पोरासनी संग भांडणं झाली, तालमीत भांडणं झाल्यावर पुन्हा तिकडे एक 4 महिने राहिला होता.
कुठे तालमीत? मग तिकडे गेलं, तिकडून परत इकडे आला.
हा, पुन्हा अजून तिथं कोणा संग तर तुझं माझं पोरासंग झाल्यावर तालमीत कुरबुर एकामेकाची होतच असते लहान पोराची, इकडे तिकडे पोरांचे कोणी तर तो मी झाल्यावर मग ते तिकडे जाऊन राहिला.
होत्यात होत्यात होत्यात. तालमीत स्वभाव कसा होता? म्हणजे असा भांडखोर स्वभाव होता का मिळून मिसळून राहायचं तालमीत, का थोडं कसं असायचं लहानपणी? हा, सिकंदर सिकंदर.
सिकंदरामध्ये नाही नाही मिळून मिसळून राहत होता.
हा, असत्यात असत्यात थोडं.
पण आता तालमीत पोरं म्हणल्यावर असत्यात एकामेकाला खोड्या कर, कुठं असं कर तसं कर. माझ्या समोर खावा आम्ही कुस्तीला जर गेलो तरी मी त्याला 25,000 जोड होते तरी मी मागच्या कडेलाच बसवायचो गाडीत, पुढच्या कडेला कवा बसवलेला नाही, एकदम मागच्या कडेलाच.
हम्म. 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 हम्म.
आणि माझ्यापाशी होता तोपर्यंत मी कुठं असा बाहेर लघवी संडासला सुद्धा ते संग एक पोरगा असायचं, एकट्याला कुठं फिरू देत नव्हतो.
हम्म. हम्म. हम्म.
इथनं गेला आता ते मोठा पैलवान झाला, आता मोठा पैलवान झाल्यामुळे आता ते स्वतः गाड्या मिळवल्या त्यानं, काय ट्रॅक्टर मिळवलं, त्याच्या आयुष्याचं त्यानं कल्याण केलं आता.
हम्म. भरपूर आहे. आज देशभरात नाव आहे, पण तुम्हाला असं कौतुकच वाटत असणार ना, कारण तुमच्याकडं अंगणवाडी होत, अंगणवाडीपासून होतं, म्हणजे लहानपणापासून लंगोटी तुमच्याच तालमीत लावलेलं, त्यामुळे तुम्हाला भावना काय ते वस्ताद म्हणून द्यायची?
होय, नाही नाही ती का देशभर नाव केलंय तिला आनंदच आहे.
देशभर नाव केलं ते. हम्म.
पण बाकीची जी कुस्ती लागले के आणि सिकंदरची कुस्ती लागल्यावर एक उत्साह असा वेगळा ती फास्ट कुस्ती करणार पहिल्यांदा.
हम्म. हम्म. बरोबर.
बाकी सगळं पहिलवान पोर करायची कुस्ती, पण ही सगळ्या एकदा फास्ट कुस्ती करणार.
हम्म.
मी त्यांची तालमीमध्ये गंगावेश तालमीत एक मुलाखत घेतलेली सुरुवातीला, त्यांनी त्यात उल्लेख केलेला की तुम्ही त्यांना तिथं तालमीत पाठवलं म्हणून ते उल्लेख केलेला. आता अधूनमधून फोन असतोय का कधी?
रात्रीच फोन झाला त्याचा माझा, रात्रीच फोन आलता.
हा हा हा.
1-2 कुस्त्या राहिल्या त्या म्हणला, एक 8 ते 10 दिवसात येणार आहे म्हणला, पंजाब म्हणणार येणार आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. नक्कीच. आणि तुम्ही म्हणला 40-50 मुलं जे भरती झालेले आहेत, तर त्यामध्ये असे कोणते पहलवान आहेत का जे मोठ्या पदावर आहेत आता?
आता बाजीराव काकडे पंढरपूरला आहे, पोलीसमध्ये आहे ते, मला वाटतं ट्रॉफिक हा हवालदार आहे ते.
हा. बर बर. हो, हा.
पुन्हा पप्पू डोंगरे म्हणून सोलापूरला आहे, ते आता सोलापूरला त्याच्या हाताखाली 1700 पोर आहेत इथं ट्रेनिंगला कोंडीला.
हम्म. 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 बर बर बर. हम्म हम्म हम्म.
पुन्हा राजू काकडे म्हणून आहे, पुन्हा त्याचा एक बाळक्या म्हणून एक भाव आहे बाजीराव काकडेचा.
हा. हा.
पुन्हा अशी बाकीची पोरं बरीच आहे ती, काय पुण्याला आहे ते, काय ठाण्याला आहे ते.
हम्म हम्म हम्म.
दुसरे गणेश वाघमोडे म्हणून एक चांगला पाहिला होता, नवनाथ खरात म्हणून माझ्यापेक्षा एक चांगले पोरं दोन झालते.
बर बर.
आता नितीन नेळे म्हणून एक मोठा उद्योगपती झालाय, त्याची लहानपणी परिस्थिती नाजूक होती, पण आता त्याची परिस्थिती एकदम उद्योगपती झालाय ते.
होय काय? हम्म. हम्म. आता तालमीत मुलं किती आहेत आता सध्या?
आता एक 30-35 आहे आमच्यापाशी.
बर बर. वस्ताद, प्रत्येकाला असं वाटतच असणार की बाबा एखादा पट्टा जर मोठ्या पदावर गेला असला तर तुम्हाला स्वाभिमानच वाटत असणार आहे, कारण आनंद होणार आहे.
आनंद आनंद मोरण पहिलवान आलं मन भरून येते, ते गळ्यात पडते ते आले आले.
कारण हम्म. हम्म.
तुम काय आता काय काय पैलवानची परिस्थिती नाजूक होती, ती म्हणते रे मामा आम्हाला हे घडलं तुमच्यामुळं.
हम्म. हम्म.
अरे मी म्हणलं तुमच्या कर्मानं घडले, माझ्यापेक्षा काय मी काय केले, तुमच्या तुमच्या कर्मानं तुम्हाला फळ देवानं दिले, त्यातच आनंद आहे आम्हाला.
हम्म. हम्म. नक्कीच नक्कीच. पण वस्ताद असं तुम्ही कधी असं पुढं पुढं आलेलं नाही की माझं पट्टा आहे, माझा पट्टा आहे मिरवणं, असलं कधी काय?
नाही मी कवाच आता Sikandar
बऱ्याच जणांना माहित बी नसेल की तुम्ही पहिले त्याचे गुरु आहे, वस्ताद आहेत. मग
Sikandar Shaikh एवढा मोठा पैलवान झाला, पण मी कवाच मोहरा धडपड करणार नाही, जाणार नाही, ते आपला स्वभावच नाही कवा.
हम्म. हम्म.
मागच्या कडेला आपलं निवांत बघायचं, मोहरे येणे जाणे तसली भानगड करत नाही, मोहरं मोहरं करणे ते पटतच नाही आपल्याला.
हम्म. हम्म. तर हे झालं वस्ताद म्हणजे की पलवानाला घडवलेले आहे त्याच्याबद्दल हे झालं. पण तुम्ही स्वतः चांगले पलवान, कारण महाराष्ट्रातील जे टॉपचे पलवान आहेत त्यांच्याबरोबर तुमच्या कुस्त्या झाल्यात, पण कोणकोणत्या पलवानाबरोबर कुस्त्या झाल्या ते आपल्या प्रेक्षकांना पण ऐकायची इच्छा आहे, त्याबद्दल सांगा मला.
आता कोल्हापूरला म्हणलं तर
ब्राईटनेस ऍडजस्ट करा, ऊन पाऊस.
चंद्रहार पाटला संग कुस्ती झाली.
हा.
भोगावती कारखान्यावर माझी त्याची 3000 रुपयाला फक्त कुस्ती लागली.
हम्म.
सकाळ उठून चरण म्हणून मैदान आहे.
हम्म.
आज भोगावती कारखान्यावर झाले, दिवस मावळताना गेलतो मैदानात, आमच्या रंगा ठाणेकरनं मी 4 वाजता मालिश करायला होतो शाहू आखाड्यात.
हम्म. बर. म्हणजे तुम्ही कोणत्या तालमीत? शाहू आखाड्यात. तिथं रंगा ठाणेकर हे वस्ताद होते त्यावेळेस.
रंगा ठाणेकर म्हणून वस्ताला आले ना, मला म्हणले अरे गुरुवार आहे, काय करायला मालिश केली नाही का? नाही म्हणलं आता करायला मालिश, चल म्हणले कुस्तीला. मी म्हणलं आता 4 वाजे वाजता केव्हा जायचं मैदान, तुला काय करायचं आहे चल म्हणले.
हम्म. हम्म.
4 वाजताना रिक्षा आम्हाला स्पेशल करून नेलं, तेव्हा जिपा पिपा एवढ्या नव्हत्या. रिक्षा करून भगवती कारखाना गेलो, तिथं माझी चंद्रहार पाटला 3000ला कुस्ती लागली.
स्पर्धेत होती का मैदानी?
मैदानी होती, शेवट फिरवली चंद्रहार पाटलाला.
होय काय?
सारंग सर होते तेव्हा.
बर बर बर.
चंद्रहार पाटलाची माझी तिथं कुस्ती सुटली त्या दिवशी बी, आणि सकाळ उठून बी चरणार सुटली.
हा. त्यावेळेस कधीचा हो काळ, म्हणजे फॉर्मला होती चंद्रहार पाटील?
चंद्रहार फॉर्म म्हणला होता तेव्हा 2000च्या आसपास असेल कुस्ती.
बर बर बर.
2001 2000 ह्या पिरियड मध्ये.
हम्म हम्म हम्म. चंद्रहार पाटील कुस्तीत कसे होते हो? म्हणजे आता दोन वेळी महाराष्ट्र केसरी आणि त्यावेळेस सगळे आत्ताची पलवानकी त्यावेळेसची पलवानकी टफ फाईट असणार, कारण त्यावेळेस महाराष्ट्र चॅम्पियन म्हणजे महाराष्ट्र केसरी लेवल सारखा आहे, कारण की एवढे एका एका गटामध्ये पोरं असायची की भरपूर, प्रत्येक तालमीत 200-300 पोरं, 400 पोरं असायचे.
नाही.
तर त्यावेळेस कसे असायची कुस्ती?
नाही, चंद्रहार पाटील मैदानी बी हुशार आणि सामन्यात बी पहिल्यापासून हुशार पहिला नाही.
हम्म.
दोन्ही सामने बी आधी बिराजदार मामाचे देत होते, पुन्हा मोतीबागला आले ते.
बिराजदार मामाच्या इथं म्हणजे गंगावेशला का गोकुळ वस्तादला?
गोकुळ वस्ताद लावून.
बरोबर, तिथं होते. मग नंतर मोतीबागमध्ये.
पुन्हा पुन्हा न्यू मोतीबागमध्ये आले.
हम्म. आणि कोणत्या पलवाना बरं झाले कुस्ती तुमच्या?
आबासोळचे माझे किकतिलम गावामध्ये कुस्ती झाली.
हम्म.
पुन्हा विट्यापशीच्या चंद्रकांत सोळाची माझी कुस्ती झाली.
बर बर.
मायने मायने चितळी म्हणून गाव आहे.
हा हा,
पण आपल्या भागात मग काजी वस्ताद,
हा. काजी वस्तादा बरोबर पण झाली कुस्ती?
काजी वस्ताची माझी 2-4 वेळा कुस्ती झाली. पुन्हा मेकाले वस्तात मला हरवलं सामन्यात वस्ताद मेकाले.
हम्म. हम्म हम्म हम्म. पण मला तर असं समजतं की असलम काजी वस्ताद आणि तुमची फार मैत्री, म्हणे आता प्रत्येक गोष्ट तुम्ही म्हणजे चर्चा विनिमय करताय, म्हणजे मैत्रीपूर्ण संबंध आहे ते.
नाही, आमचे पहिले दुश्मनी लय, म्हणजे दुश्मनी म्हणजे काय
म्हणजे कुस्ती कुस्ती चालू असताना म्हणजे कुस्ती ही असायचं, ईर्ष्या असायची.
हा, एकामेकडे आम्ही बघत सुद्धा नव्हतो. ते तिकडे असले का आता मैत्री झाली आमची.
मग आता मैत्री झाली.
मग ज्या टायमाला खेळत होतो त्या टायमाला आम्ही त्यांच्याकडे बघत नव्हते, ते आमच्याकडे बघत नव्हते.
हम्म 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 हम्म.
विशेष म्हणजे आम्ही दावणगिरीला गेलतो त्यांच्या गाडीत कर्नाटकात.
कर्नाटकला. हा हा.
मग 3 वर्षांनी एकदा मैदान असते दावणगिरीचं.
बर बर बर.
3 दिवस आम्ही एक जागी होतो, पण ती मला बोलले ते मी त्यांना बोललेलो नाही.
होय का? होय का?
3 दिवस आम्ही गाडी त्यांच्या गेलतो शावाकडे.
खुन्नस असायची का मनात असं?
नाही, बोलणं भाषण नाही, कुस्ती ती कुस्ती, विरोधच होता आमचा लय.
हा
आता मैत्री झाली, आता जीवापाड मैत्री, आताच काय विषय नाही.
हा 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 हा.
पण पहिलं वेगळं ना आताच वेगळं.
हम्म.
पण कुस्ती ती कुस्ती.
किती वेळेस कुस्ती झाली त्यांच्याबरोबर?
माझी आणि त्यांची एक 4-5 वेळा झाली असं कुस्ती.
बर.
दावणगिरी बशी एकदा झाली, पुन्हा इथं जुजारपूरला एकदा झाली, पुन्हा ह्याने ह्याच्यात 2 वेळा सुटली तिथं दावणगिरीत एकदा, जुजारमध्ये एकदा सुटली, नरखेडमध्ये एकदा सुटली, आणि अजून इथं विट्यापाशी कुठलं तर गाव आहे, तिथे एकदा झाली.
हम्म हम्म. बर. हम्म हम्म. बर. हम्म.
अशी 3-4 वेळा.
पण तसं बघायला झालं तर चंद्रहार पाटील असो किंवा असलम काजी असो, हे हेवी वेटचे पैलवान, पण तुमच्या गटातलं पैलवान, तुमचं वजन काय जास्त नव्हतं, 65-70 असेल जवळपास.
माझं 65 किलो वजन होतं.
मग एवढं कमी असून बहुतेक त्यांचं 100च्या वर तर असणार.
सगळे 100चे पण
मग एवढं त्यांना 40-50 किलोच्या फरकामध्ये तुम्ही फाईट कशी द्यायचं त्यांना, म्हणजे एवढं
माझं वजन सगळ्यांच्या निम्म्यानंच वजन. ह्यांची कुस्ती करायची म्हणजे जीव तोडूनच कुस्ती करायची, जीव तोडूनच.
ताकद बिकद हे. हा. होय.
एवढं मला ताकद लावावं लागायचं त्यांना. त्यांची चंद्रहार पाटला धरा, काजी वस्ताचा धरा, पुन्हा शंकर पवार म्हणून एक होता कराडचा मोठा पहलवान, त्याचं तरी 100 मला वाटतं 40-45 किलो वजन असं, त्याला सुद्धा दोनदा पाडलं मी त्या.
हम्म. बर. हम्म. तसं बघायला गेलं तर शाहू आखाडा एक टॉपच्या तालमीमधली तालीम होती त्यावेळेस. तुमच्या पिरियडमध्ये भरपूर असे पहलवान होते, पण कोण कोण पहलवान होते असे तुमच्या बॅचचे नामांकित पहलवान?
आमच्या बॅचला तालमीत महेंद्र देवकते, समाधान गोडके लहान होता आमच्या एकदा, बारकावदा एक 700-1000 या जोड होती.
हम्म. हम्म. हम्म.
पुन्हा महेंद्र देवकतेने आम्ही एका जोडीतच.
हम्म.
पुन्हा मारुती माळे आला, आधी लिमगावला होता, आणि ते बी पुन्हा आमच्या वजन भरपूर त्याचं बी 110-20 किलो वजन होतं.
हम्म. हम्म. हम्म.
पकडीला निबार गडी ते बी चांगला पैलवान झाला पुन्हा मारुती माळे बी आमच्या जोडीतच आला पुन्हा.
बरोबर. हम्म. चंद्रकांत सूळ आणि आबा सूळ हे दोघं सख्ख भाऊच ना?
सकत चुलत असतील एवढं काय मला माहित नाही.
हा हा. तर आता ते तुमच्या दोघं पण ते तुमच्याबरोबर कुस्त्या झाल्या, कशा असायचे त्यांच्या कुस्त्या?
होय,
कारण एक सूळ परिवार सातारा जिल्ह्यातला असा आहे की सगळे म्हणजे मला वाटते सर्वात मोठं परिवार असेल महाराष्ट्राचे की त्या घरात सगळे पहलवान आहेत, सगळे बंधू पहलवान आहेत, मेडल आहेत, चांगल्या पदावर आहेत ते लोक सगळे. तर कुस्त्या कशा व्हायच्या त्या?
पहिलं कसं होतं, कुस्ती सुटाची भानगड नाही ते हाला अकलूजला तर वर एक मैदान खाली एक मैदान.
हम्म.
आता कुस्ती लागली म्हणलं का सुटाचे आणि पडाचे पाडले पडल्याशिवाय सोडत कुंडलला आहे, काट्या घालून बाहेर काढायचे.
हम्म.
आता मैदान ठरवून कुस्त्या घ्यायला लागले जाहिरातीवर कुस्त्या, त्यामुळं फिरवून मार्केट जसं होतं तसं पहिलवानचं मार्केट कमी झालं ना असं वाटायला लागलंय.
हम्म. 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 हम्म.
फिरवून मार्केट पहिल्यांदा वाढत होतं.
वाढत होत.
आमच्या भागात सर्जेराव चौरे इथं मैदान करते, ती जर फिरवा लागली तर फार मोहरनं कोण आडवं येत नव्हतं, त्यांनी बोलवूनच घ्यावं लागायचं, ए चल तू ओट कर कुस्ती म्हणायचे, नाही म्हणा तर त्याची परत कुस्ती लावत नव्हती,
बरोबर. हा. होय काय? हम्म. लावायचं नाही, त्यामुळे नाईलाजाने त्याला करावंच लागत होतं.
करावं लागायची कुस्ती. आणि कुंडल पलूसला ह्या मैदानात फिरवून कुस्ती म्हणजे एकच पोरग फिरवून ओटाला चांगलंच पोरग काढून फिरवणार, असं साधं गावाला पोरगच घेत नव्हते, आडवं सुद्धा कोण येत नव्हतं.
हम्म. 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 हम्म.
पहिल्यांदा मार्केट तेव्हा लय वाटायचं.
आता तुम्ही अधिवेशनात पण खेळलेला आहे, परंतु गटात नाही खेळला, ओपन मधनं कधी नाही.
नाही नाही नाही, ओपन मधनं माझं वजन थोडं कमी होतं.
बरं, किती वेळेस मेडल आहे तुम्हाला? महाराष्ट्र चॅम्पियन किती वेळेस आहात?
नाही, मी मला भरत मेकाले असताना हरवलं फायनलला.
हा, म्हणजे दुसरं मेडल आहे.
आणि एकदा मला काय आठवत नाही त्या ह्याला मातीत
मॅटवर ना का मातीतनं? बर, भरत मेकाले वस्तादी दोन्हीकडे चालायची, मॅट आणि माती.
एक नंबरचा पहिलवान
बर बर. कुस्ती कशी झाली, काय गुणफलक झालाय?
मला हरवलं तिने.
गुणफलक काय झालाय
मला वाटते 4-2 कुस्ती झाली.
अधिवेशनातच?
हा हा, नाही मैदानी नाही का
आणि मैदानी कधी नाही? त्यावेळेस महाराष्ट्र केसरी कोण झाला?
त्यावेळेस महाराष्ट्र केसरी राहुल काळभोर झाला नांदेडला.
बर बर. पुण्याचे.
नांदेडला.
हा.
नक्कीच आपण पण त्यांची मुलाखत घेतली, तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता, राहुल काळभोर यांची मुलाखत घेतलेली आहे. तर त्यावेळेस बरेचसे पहलवान होते की कुस्त्या तुम्हाला बरेचसे करावं लागल्या, पण किती कुस्त्या केल्या त्यावेळेस?
मी 5 कुस्त्या केल्या ना, 6व्या कुस्तीला मला मेकाली वस्तादनं हरवलं.
आणि त्याच्या आधी 5 कुस्त्या कोणाकोणावर आल्या?
तर तेवढं आठवणच नाही, आठवत नाही.
हा, पण चांगल्या झाल्या सगळ्या कुस्त्या.
हा, ते जिल्ह्याला सामन्याला ह्या जिल्ह्याचा पैलवान, त्या जिल्ह्याचा पैलवान.
हा, आता हे तुमचं सोलापूर जिल्हा आहे ना, गाव कुठलं?
सोलापूर काळेवाडी भेटलं.
आता सोलापूर जिल्हा असा आहे की आता जसं कुस्ती पंढरी कोल्हापूर म्हणतोय तसं पहलवानांची पंढरी सोलापूर आहे. पूर्वीपासनं सोलापूरचे टॉपचे पहलवान तुमच्या जिल्ह्यातले, सोलापूर जिल्ह्यातले, मग त्यावेळेस अशी टॉपचे पहलवान कोण होते तुमच्या भागात,
आमच्या टॉपला पहिलं नामांकित म्हणलं तर लिमगावला पोर असायचे आम्हाला टप त्या टायमाला.
नामांकित पहलवान असे?
अण्णा मगर, गजानन साळुंके
अण्णा मगर बरं कधी कुस्ती झाली काय?
झाले, अण्णा मगर 2-3 वेळा झाले, गजानन साळुंके
हा.
ही आमच्या टायमाला आमच्या भागात ही टॉपला. पुन्हा आमच्याकडे सिनियर होते देवाप्पा, पुन्हा बाळूमाने, हे आमच्याकडे. आणि सगळ्यात मोठे पैलवान चांगला म्हणलं तर सत्यवान गोडके आमच्याकडे मोठी जोड म्हणजे पुढल्या बॅचला.
सत्यवान गोडके, हा बघा तुमची. हा, खरं तुमच्याच तालमीत होते ना ते, तुमच्याच तालमीत होते ना?
इलास तेरवे, हा आम्ही एका तालमीत, इलास तेरवे, शरीफ शेख,
अप्सरदा जाधव यांच्याबरोबर कुस्ती झाली?
अफसर जाधवला मी हरवले 2 वेळा अधिवेशनात.
बर बर. अधिवेशनात काय असं सामना होय का?
मैदान कुस्ती झाली नाही आमची, नाही.
नाही कधी? पण ती त्यावेळेस चांगली होती पहलवान, नामांकित पहलवान होते, बरेचसे पहलवानावर कुस्ती झाली.
होय, चांगले होते. होय,
आणि कोणती पहलवान आहेत जे की आठवणीत राहतील तुम्हाला, असे कुस्त्या चांगल्या झाल्या जे की अविस्मरणीय?
सुरेश गोटखंडे म्हणून एक पैलवान लय चांगला होता ह्या सगळ्यात.
हा हा हा.
आबा सुरेश आबा म्हणते ते बघा, चंद्रहार पाटील ती दोन मिळून असायची.
होय काय?
लय एक नंबरचा पैलवान, तब्येत बेत असे आणि कुणाला असा वडवडून पाडणार.
बर. कुठलं गाव त्यांचं, कुठल्या याच्यातले जिल्ह्यात?
त्यांचं गाव सीधा इस्लामपूर पशीच आहे, गोटखिंडी.
बर बर, गावाचंच नाव आहे.
गोटखिंडी.
हा,
त्यांच्या संग एक म्हातारा असायचा, त्याची कुस्ती झाली म्हणजे अशी पटका उडवायचं सारखं.
होय काय?
आणि ते मला वाटते सुरेश आबा क्वचितच कावा तर कुस्ती गेली असेल, माझ्या डोळ्यासमोर तर कावा गेलेली नाही कुस्ती.
मस्त कंटिन्यू.
आणि त्याने एकदा महेंद्र देवकतेला पाडलं माझ्यासमोर आणि माझ्या येऊन पाया पडला.
हम्म
म्हणला अरे मी म्हणलं आबा माझ्या का पाया पडलाय, फक्त म्हणला तोच पाडलाय मला, मी सगळ्या संग मग असलम काजी वाजता न्यायला त्यांना पाडलंय हो.
हम्म. होय काय? बर बर.
तर ते बाकी कोणाला ऐकत वडूनच पाडवतो सगळ्याला.
नक्कीच मी त्या पहलवानाची मुलाखत घेणार आहे. आणि दुसरं म्हणजे बाबा शिरगावकर आमच्या भागातले, कोल्हापुरातले चांगले पहलवान, ते दोन्हीकडे चालायचे, मैदानी असो का स्पर्धेत असो, त्यांच्याबरोबर पण तुमची कुस्ती चांगली झाली असं ऐकण्यात येते.
बाबा शिरगाव संघ झाले, विष्णू पाटील झाला, तानाजी बंडगर झाला मोतीबाग मधला, तानाजी बंडगरला मी सामन्यात हरवले. कोल्हापूर महापूरला माझा फर्स्ट आहे.
बाबा शिरगाव सोबत यांच्या कधी कुठे झाली कुस्ती स्पर्धेत का मैदानी?
ह्याला झाली, तासगाव पशी झाली बघा.
मैदानी.
मैदान.
काय झालं कुस्ती?
मी पाडले त्याला.
बर बर. आता कुस्ती आहे इकडं, काय कधी तुम्ही पाडणार, कधी तुम्हाला ती पाडणार, ह्या गोष्टी होत असतात. परंतु ह्या अविस्मरणीय आठवणी असतात. एखाद्या चांगल्या पैलवानावर आपण विजय मिळवलं, आता ते तू सुरेश गोडखिंडीचं म्हणलाय तुम्ही विषय, तर एखाद्या चांगल्या पैलवानावर मिळवलं विजय, तर त्याच्यानंतर जी भावना काय होत्या तुमच्या?
भावना असं काय, मला कुस्तीबद्दल कवा कवा अभिमान असं काय वाटलं नाही. कुस्ती काय रोज माझं वजन थोडं असल्यामुळं मी रोज टक्कर मोठ्या पैलवान संघच देत होतो रोज. वजन माझं थोडं 62 किलो, रोज माझी मोठ्या संघच कुस्ती लागायची. त्यामुळे मला काय असं कोणासंग एवढं काय वाटलं नाही. पण सगळ्यात चांगला पैलवान मला सुरेश गोटखिंडी आणि कर्नाटकातला एक मल्ला लोणी आणि कुबीर चडचेन हे पैलवान लय खवाट, कोणासंग मी खेळणार.
आता आमचे मित्र जवळचे पैलवान राजू धनगर, महाराष्ट्र चॅम्पियन, हे तुमचं सारखं कौतुक करतात. बऱ्याच आमचं बोलणं होतं की आम्ही त्यांच्या भागात जातोय, तर तुमचं आणि त्यांचा संबंध का चांगला आहे?
त्यांचं रोकडीला पाहुणं होतं, ते पाहुणं तालमीत यायचं, त्यामुळे त्यांचा आमचा संबंध. आता तर आमचा रोज एक 4 दिवसाला 5 दिवसाला फोन असतो. 4 दिवसाला 5 दिवसाला फोन असतो. आता सकाळी फोन झालाय माझा त्यांचा.
हो.
येणं जाणं, तिकडे मी कोल्हापूरला गेलो त्यांच्या घरी जाऊन राहून एक जेवण करून राहून येत असतो.
नक्कीच नक्कीच. आणि वसत त्यावेळेस असं मानधन काय असायचं पहलवानांना?
मानधन म्हणजे कोल्हापूरला महापूरला मला नंबर बसला होता.
महापूरला पण खेळला?
कोल्हापूर महापूरला.
बर बर.
मी तानाजी बंडकर हरवलं तेव्हा मला 4900 रुपये मिळलं होतं.
कधीचा काळ आहे म्हणजे तो?
आता हे मला काय आठवत नाही एवढा. कोल्हापूर महापूर 4900 रुपये मिळलं होतं मला. सकाळी किती 2लाच उठलो मी, मला झोपच लागली नाही. एवढं पैसे आणि एवढं पैसे मिळलं कसं?
4000 म्हणजे त्यावेळेस मोठी रक्कम
लय मोठं झालं पैसे तेव्हा.
होय का?
एवढं पैसे मिळलं 4000 म्हणजे तेव्हा 1200 1500 एवढ्या महिना निघायचा.
बर बर बर.
2-4 महिन्याचे पैसे निघलं, आनंद एवढा भरपूर झाला.
असणार की हो. नक्कीच. आणि कोल्हापूर आणि ह्यो भाग थोडं वातावरणाच्या बाबतीत बघायचं झालं तर खरी कुस्ती जी आहे पहलवानकी ते कोल्हापूरला आहे. कारण काय, तिथलं जे वातावरण, तिथलं पंचगंगेचं पाणी जरी पिलं तरी वजन वाढते. पण करणारा पहलवान कुठेही करतोय, वाळवंटात जरी सोडला त्याला पहलवानकी जर करायची असेल तो करू शकतोय. परंतु कोल्हापूर आणि वातावरण इकडलं असं तुमचं मत काय?
नाही, कोल्हापूरचं हवामान एक नंबर आहे आणि आपल्या इकडे सोलापूरचं हवामान कडक आहे. कोल्हापूरला पहिलवान मोठा होऊ शकतो 100%.
वजनात वगैरे फरक.
सगळ्या सगळ्या त्याला कोल्हापूरला गेलं, कोल्हापूरचं पाण्यातच कसं आहे.
तुम्ही किती वर्ष होताय तिथं?
मी कमीत कमी चौथीला असताना गेलतो बघा, 14 ते 15 वर्ष असेल मी तिथं.
आता वस्ताद त्यावेळेस असे म्हणायचे की प्रचंड मेहनत असायची पहलवानांची. काही काही असे पहलवान आहेत की 2-2 हजार सपाट्या बैठका मारायचे, परंतु आत्ताचे पहलवान एवढं मारत नाही. आता तुम्ही वस्ताद आहे, तुमच्या तालमीत कोण किती मारते काय सगळं तुम्हाला माहित आहे, पण हे फरक खरंच असायचं का त्यावेळेसची मेहनत आत्ताची मेहनत?
नाही, लय मेहनत मारली, एक दिवशी मारली आणि 4 दिवस झोपला ह्याला किंमत नाही. कंटिन्यू मेहनत मारणारा किंमत आहे. आम्ही लय मेहनत मारत नव्हतो. 1000 जोर 1000 बैठक आणि पकड करून 400 ते 500 पाटी ह्याच्या पड नियमान. आता मारले म्हणजे मारायचे नाही म्हणजे नाही, मग त्याचा रिझल्ट येत नाही.
बरं, आणि तुम्ही काय खायचा, मेहनत किती असायची ती पण सांगा आम्हाला.
नाही, आता तेव्हा काय गावाकडूनच तूप यायचं, सगळं मटेरियल घरनं जे पाठवायचे, तूप हे आम्हाला घरनं शिकून यायचं. 5-7 किलो तूप यायचं महिन्याला, 7 किलो तूप ओढायचं. मग काय मंडळ भाजीपाला ते ते रोजच्या बरोबर घ्यायचो आम्ही.
वसत आता बऱ्याचशा पालकांचं पाल्यांना म्हणजे मुलांना तालमीत टाकायचं असेल पण परिस्थिती नसते, ते आकडा बघूनच पोरांना तालमीकडे पाठवायचं टाळतात, कारण की एक परिवार एकीकड आणि एक पहलवान सांभाळणे एकीकड. तर खरी परिस्थिती आहे की नॉर्मली पहलवानाला, जे की चांगल्या जोडीतली पहलवानांना किती खर्च येऊ शकतोय आत्ताच्या परिस्थितीला?
आता खर्च करण्यावर नाही आपल्या, तुम्ही कशाला बी खर्च केल्यावर पैसे वाढणार. तुम्हाला जेवढं लागते ते खुराकाला पैसे तेवढंच करा तुम्ही. बाकीचे उद्योग तुम्ही नाही ते केल्यावर मग जास्त पैसे लागणार. खुराकाला पैसे लय लागत नाहीत असं नाही. तुम्ही महत्वाचं तेवढं आणून खाल्लं केलं तेवढं टोकीनं केलं पाहिजे. तुम्ही अभाव किती बी खर्च केल्यावर तुम्हाला 20 बी पुरणार नाही, 50 बी पुरणार नाही. तर
कारण काय मला बऱ्याचशा पालकांचं फोन येतात की सर खर्च पोरांना लई येतंय, काय करायचं, परिस्थिती गरीब लोकांना काय करायला पाहिजे, कुठली अशी तालीम आहे का तिथं कमी खर्चात पोरांचा सांभाळ होईल किंवा त्यांचं उदरनिर्वाह होईल आणि पलवानकी करू शकतील, अशा पद्धत.
कुठल्याही तालमीत गेलं ते पोरग जर आक्रोटिक ते करणार न वायपट खर्च करणार असल्यावर तिथं खर्च जास्त येत नाही. कुठल्याही तालमीत घालवा मग तुम्ही 10,000 बी पुरणार नाही तर 50,000 बी पुरणार नाहीत. तुमच्या तुमच्या मानानं खर्च करणे नाही ते उद्योग करणे, इकडं खर तिकडं खर घालवलं मग कसं तुम्हाला पैसे पुरणार?
नक्कीच मंडळी, वस्ताद बरेचसे वेळ झालेला आहे, आपण मुलाखत घेतलेली आहे. शेवटचा प्रश्न वस्ताद असा आहे की पूर्वीची कुस्ती आत्ताची कुस्ती, तुम्ही बराचसा अनुभव आहे त्यातला, आजकाल पहलवानामध्ये झालेला बदल, झालेली कुस्तीची अवस्था, पूर्वीची कुस्ती आत्ताची कुस्ती बराचसा फरक आहे. आणि मला वाटते काही दिवस कुस्तीला पहिली जी क्रेज होती तुमच्या वेळेस किंवा लॉकडाऊनच्या आधीची, आता थोडं पब्लिक पाठ फिरवलेलं आहे कुस्तीकडे, थोडं बैलगाडीकडे वळलेलं आहे, असं तुम्हाला वाटतंय का? मला वाटतंय, बरेचसे प्रेक्षकांना वाटतंय, तुम्हाला ते आता मैदान फिरताय, तालमीतले पोर आहेत, असं तुम्हाला वाटतंय का? आणि त्यासाठी काय केलं पाहिजे तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून?
नाही नाही, आता कसं आहे, बैलगाडीची बैलगाडीला आवड आहे, कुस्तीची कुस्तीला आवड आहे, जे त्याची आवड जे तिकडे जे जाणार आहे. कोण कोणाला इकडेही म्हणणं येणार नाही, तिकडे जा म्हणल्यानं जाणार नाही.
जे जे त्याची आवड आहे, जे तिकडे राहणारच आहे, त्याचं काय कुणाच्या कोण बांधल्यात राहणार नाही. कवा मन जे त्याचे जे त्याचं कुणाच्या कुणाला म्हणणं येणार नाही, तसं काय म्हणता येणार नाही. ज्याला आवड आहे तिकडे जाणारच आहे तिथे. कुस्तीची जी आवड आहे ज्याला तिकडे कितीही चाल म्हणते जाणार नाही, आणि ज्याला गाडीची बैलगाडीची आवड आहे कुस्तीकडे चाल म्हणते जाणार नाही. जे जे तिच्या आवडीचा प्रश्न आहे ते.
नक्कीच मंडळी, वस्तादांची मुलाखत घेतलेली आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. वस्ताद, शेवटचा संदेश काय असणार आहे आपल्या प्रेक्षकांना असो किंवा पैलवानांना असो, तुमचा संदेश काय असणार आहे?
नाही, पैलवान खेळचे लय खर्च येतोय, पोरग तालमीत घालो का ना घालो मला विचारलं ते बरं वाटलं मला. पण आपला मुलगा त्या लेवलचा बी पाहिजे. 10 रुपये दिले बाबा, 10 रुपयाचे योग्य ते खर्च करेल. 10 रुपये महिनाभर घालवून 10,000 रुपये द्या, 1000 द्या, तुम्ही घालून करणारा पोरगा पाहिजे. तुमचा पोरगा 10,000 रुपये देतोय, 10,000 8 दिवसात उडवून टाकतोय, ते खर्च वायपट घालवत करतोय कोणीकडे, ते पालकाचं सुद्धा लक्ष द्यायचं काम आहे ना. तर आता पालक काय करतात, तालमीत पोरग घालवलं काय पुन्हा ईश्वरदादा या तालमीत दिलं सोडलं, ईश्वरदादा तुमच्या तालमीत ताब्यात दिलं म्हणते. ईश्वरदादाने काय करणार, 200-300 पोरं तालमीत आहेत.
बरोबर आहे.
कोणावर लक्ष देणार?
बरोबर.
कोणावर लक्ष देणार आहे? ईश्वरदादाला तू मंडईने काय आणलं, इकडे खर्च केलाय तिकडे खर्च केलाय, बघत बसणार आहेत का? तसं पालकाचं काम आहे बाबा, तो खर्च किती केलं, पैसे काय काय केलं काय नाही. मग पहिला वडील आमचं महिन्याला येत होतं, एक महिन्याला एक 4 दिवस टाइम आहे म्हणतात, आधीच घरनं गाबाळ घेऊन यायचं, पैसे घेऊन यायचं, तूप घेऊन यायचं, गरा घेऊन यायचं, ईश्वर घरनं सगळं घरनं घेऊन यायचं. फक्त भाजीपाला मंडई आम्ही तिथं मटण दूध तेवढं तिथं घ्यायचो. तसं पालकाचं काम आहे, आपण आपला मुलगा काय करतोय, काय खर्च किती करतोय, वायपट करतोय, कुस्ती मेहनत करतोय का नाही. कोल्हापूरला अफसर पैलवान यायचे, शरीफचे आशिफचे वडील, तालमी देऊन नुसतं असं बसायचे, येऊन येऊन बसले का जोर धरायचे पोरं सगळीकडे, कोण हात उचलतंय आणि कोण लवकर हे त्याचं भानच नव्हतं पोरासनला. मग ते 1000 होते का 1500 होते का 1300 होते, अफसर पैलवान कोणाला बोलणार सुद्धा नाही, नुसते येऊन बसणार. आणि आले का 8-8 दिवस जात नव्हते. वस्ताद आम्हाला माघारी 8-8 दिवसांना गेल्यावर वाटायचं आम्हाला जे कुस्ती करणारे पैलवान रोज राहावं वाटायचं. आणि ज्याला काय नकोय कुस्ती मेहनत ते म्हणजे आबा कवा जाते गावाकडे विचारणार, आबा कवा जाते. आणि आम्हाला आलं का बरं वाटायचं, एकदम तालीम शांत राहायची, टायमाला खाणे, टायमाला झोपणे, टायमाला उठणे, आबा आलं का असं.
त्यावेळेस बालारफिक शेख होते का जुने त्यावेळेस?
बालरफिक शेख तेव्हा होते, पण गावाकडे असायचे. शरीफ अफसर पण आमच्या जोडीत असते तेव्हा.
कुस्ती कशी असायची त्यांची, बघितल्या कुस्त्या तुम्ही वगैरे सोबत मैदानात?
बालूबाई मी लहान होतो तेव्हा जायचो बालूबाई संघ, रतन मठपती, आप्पालाल, बालूबाई ही एका जोडीत होती तेव्हा. आमचं तेव्हा 100-200 रुपये जोड. बालूबाई संघ जायचं.
पण त्यांच्याबरोबर जायचे ते मोठे पहलवान, त्यांच्यासोबत कुस्त्या लागायच्या तुमच्या.
हा, बालूबाई संघ आता आम्ही गेलो कुस्त्याला महेंद्र देवकते, आम्हाला लॉजवर ठेवलं. लॉजवर बालूबाई वर झोपलो तर आम्ही खाली आल्यावर लॉजच्या कडे एक 200 माणसं फिरत होती बालूबाईसाठी भेटण्यासाठी कर्नाटकात.
भेटायला कर्नाटकला काय? त्या भागात लई चाहता वर्ग आहे हो त्यांचा, काय विषय
बालूबाईचा 200 माणसं फिरत, बालूबाई असं रोडने चाललं तर सगळे दुकानदार काय असेल ते बालूबाईला भेट द्यायची.
हो? एवढं फेमस असायचं,
एवढं बालूबाईवर प्रेम होतं लोकांचं ते कर्नाटक.
कुस्ती असणार ना त्यामुळे एवढं कुस्तीच असायची तशी.
माझे ते रतन मठपतीची आणि त्यांची कुस्ती 2-3 वेळा झाली.
होय काय?
चेष्टा नाही हो, एवढं पब्लिक आज प्रेम करतोय पहलवानावर.
बालूबाई झोपल्यावर कडे लॉजच्या कडे भेटासाठी 200 माणसं असायची, पोलीस काट्या घालून लावायची.
आता सिकंदरची तीच अवस्था आहे
आता हा आहे बघा त्यांची हवा हवा आहे त्याची.
तर या व्हिडिओच्या माध्यमातून वस्तादांची मुलाखत घेतलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढील एखाद्या अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
राम राम.